नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा महत्त्वाची माहिती. या वर्षीचे नवोदयचे परीक्षेचे फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. पहा, जे विद्यार्थी म्हणजे आत्ता पाचवीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व त्यांच्या पालकांसाठी महत्त्वाची माहिती. पहा, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार सव्वीसचे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, नवोदय परीक्षा ऑनलाईन फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. का? कारण की फॉर्म भरणे वाटते तेवढे सोपे नाही, कारण की सध्या आधारद्वारे आपण फॉर्म भरत आहे. फॉर्म भरताना खूप वेळा एरर येत आहे. म्हणजे फॉर्म भर पूर्ण झाल्या झाल्या आपल्याला वाटतं की फॉर्म सबमिट करू, ते सबमिट करतानाच काय करते ते एरर येऊन आपण बाहेर पडलो होतो त्या सिस्टीममध्ये. म्हणजे आज भरू, उद्या भरू किंवा परवा भरू असं तुम्ही म्हणू करू नका आणि लवकरात लवकर जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते कलेक्ट करा आणि ऑनलाईन फॉर्म भरा. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख एकोणतीस जुलै आहे, परंतु शेवटच्या दिवसाची आपल्या वाट पाहत बसायचं नाही किंवा थांबू नका.